हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी. अध्याय 9वा, अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. 14व्या श्लोकाचं तात्पर्य आपण तिसऱ्या पॅरेग्राफपासून आता पुढे वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
भक्तीमध्ये काही ठराविक क्रिया करावयाच्या असतात. उदाहरणार्थ एकादशी, भगवंतांचा जन्मोत्सव इत्यादी ठराविक दिवशी उपवास करणे होय. अशा क्रियांना व्रत म्हटले जाते. तर हा श्लोक जो आहे 14वा, त्यामध्ये म्हटलंय ना पहिल्या ओळीतला शेवटचा शब्द दृढ व्रता, याबद्दल श्रील प्रभुपाद इथे समजवत आहेत. तर भक्ती करायची आहे तर त्यामध्ये तीन गोष्टी येतात, संबंध, अभिधेय आणि प्रयोजन. हे थोडक्यात जाणून घेऊया. संबंध म्हणजे मी कोण आहे हे जाणणं. मी कोण आहे? मी भगवंतांचा अंश आहे, मी जीवात्मा आहे, भगवंतांचा नित्य दास आहे. भगवंत कोण आहेत? भगवंत हे परमेश्वर आहेत, माझे स्वामी आहेत. भगवान श्री कृष्ण हे पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत. आणि ते त्यांचा माझा संबंध काय आहे? ते माझे पिता आहेत, मी त्यांचा लेकरू आहे. आणि हा झाला हे संबंध ज्ञान. आता दुसरं आहे अभिधेय. अभिधेय तर अभिधेय म्हणजे काय? भगवंतांची हे जे नातं संबंध आहे ते विसरून आपण या भौतिक जगतात आलो आहोत. तर पुन्हा भगवंतांशी संबंध स्थापित करण्यासाठी ज्या क्रिया केल्या जातात त्याला म्हटलं जातं अभिधेय. त्यामध्ये इथे जे सांगितले आपण वाचलं ना की भक्तीमध्ये काही ठराविक क्रिया करायच्या असतात. उदाहरणार्थ एकादशी, भगवंतांचा जन्मोत्सव इत्यादी ठराविक दिवशी उपवास करणे वगैरे सगळं, तर हे सगळं असतं ते व्रत असतं. तर यामध्ये बरेचशा दिवसभरातली कार्य येतात. जप करणं, भगवंतांविषयी श्रवण करणं, भगवंतांच्या विविध सेवा करणं, भगवंतांसाठी नैवेद्य बनवणं, तो नैवेद्य भगवंतांना दाखवणं, प्राप्त झालेला कृपा प्रसाद खाणं, भगवंतांचं दर्शन घेणं, या तर रोजच्या गोष्टी आहेत. आणि महिन्यामधून 2 वेळा येणारी एकादशी आहे, त्याचं पालन करणं, विविध उत्सव साजरे करणं, जसं जन्माष्टमी आहे, रामनवमी आहे, तर भक्त या दिवशी उपवास करतात.
तर उपवास म्हणजे केवळ अन्न न खाणे एवढंच नव्हे, तर उप म्हणजे निकट आणि वास म्हणजे राहणे. तर उपवास म्हणजे भगवंतांच्या निकट राहणे, म्हणजेच उपवासाच्या दिवशी जास्तीत जास्त श्रवण, कीर्तन, स्मरण आणि भगवंतांच्या इतर सेवेत मग्न राहणे, याला म्हटलं जातं व्रत. तर संबंध कळला आपला भगवंतांशी असलेला. अभिधेय म्हणजे भक्तीमध्ये आपण काही ठराविक क्रिया करत असतो ते, आणि भक्तीमध्ये प्रयोजन, प्रयोजन म्हणजे ध्येय, उद्दिष्ट, आपल्याला प्राप्त काय होणार आहे हे सुद्धा आपल्याला आधीच माहिती पाहिजे. तर कशासाठी मी हे भक्ती करते आहे? कारण मला भगवान श्रीकृष्णांच्या चरण कमलांप्रती प्रेम भक्ती प्राप्त करायची आहे. हे झालं आपलं भक्ती करण्याचं प्रयोजन, भगवत प्राप्ती, तेवढं आपण जाणलं आहे. तर ही जी एकादशी आहे त्याविषयी एक श्रील प्रभुपादांचे भक्त आहेत, ते सांगत होते की श्रील प्रभुपादांनी काही भक्त समोर असताना हा किस्सा त्यांना सांगितला. तर कधी हे सांगितलं वाचूया आपण. 1970 साली अमेरिकेमध्ये लॉस एंजलिस इथे असताना श्रील प्रभुपादांनी एकादशीच्या दिवशी ही गोष्ट आपल्या शिष्यांना सांगितली. तर श्रील प्रभुपाद जेव्हा भारतात होते, तरुण होते, तेव्हाची ही गोष्ट. तर त्यांचा एक मुस्लिम मित्र होता आणि तो काही वेळा श्रील प्रभुपादांच्या घरी जेवायला यायचा. असंच एकदा दोघे जण म्हणजे श्रील प्रभुपाद तरुणपणचे आणि त्यांचा मुस्लिम मित्र हे दोघे भेटले आणि ठरलं एके दिवशी या या दिवशी त्याने प्रभुपादांकडे जेवायला यायचं. झालं. काही दिवस गेले आणि त्यानंतर श्रील प्रभुपादांच्या लक्षात आलं, अरे आपण भेटण्याचा जो दिवस ठरवला आहे तो दिवस तर एकादशीचा आहे. पण ही त्या काळातली गोष्ट होती ज्यावेळी भारतात टेलिफोन आलेला नव्हता आणि त्यामुळे त्या मित्राला, दूर राहणाऱ्या मित्राला श्रील प्रभुपाद काही कळवू शकले नाही की अरे त्या दिवशी एकादशी आहे वगैरे. तर ठरलेल्या दिवशी ठरलेल्या वेळी तो मित्र आहे तो आला. श्रील प्रभुपादांनी त्याचं योग्य रीतीने स्वागत केलं, त्याला बसायला आसन दिलं, पाणी वगैरे दिलं आणि सांगितलं, माफ कर हा मित्रा, आज मी तुला अन्न वाढू शकणार नाही, एकादशी प्रसाद तुला खायला लागेल.
तर तो मुस्लिम मित्र आहे तो आनंदाने हसायला लागला आणि त्याने उत्तर झालं, बरं झालं, मी सुद्धा एकादशी करतो आणि मी विचारच करत होतो की तुला हे मला आता सांगावं लागणार आहे. तर श्रील प्रभुपाद म्हटले की तू एकादशीचं व्रत करतो. खूप आश्चर्य वाटलं. का बरं आश्चर्य वाटलं? कारण तो मित्र होता तो मुस्लिम होता. तर तो मुस्लिम मित्र आहे तो म्हटला, हो, आणि का मी या एकादशी व्रताचं पालन करतो हे सुद्धा तू आता नीटपणे ऐक. आणि त्या मित्राने एक गोष्ट त्यांना सांगायला सुरुवात केली. तो म्हणाला की एकदा मी जंगलातून चाललो होतो. तर हा जो मित्र आहे तो अशा गावात राहत होता की त्या गावाला लागूनच थोडासा असा जंगलाचा भाग आहे आणि पुढे पुन्हा वेगवेगळी गावं आहेत. तर मी एकदा जंगलातून चाललो होतो तेव्हा मला कोणीतरी हसत आहेत असा आवाज आला. तर त्या ठिकाणी मी बघायला उत्सुकतेने गेलो तर मला तिथे काही भूतं नाचत असलेली दिसली. तर मी त्यांना विचारलं, तुम्ही हसता का एवढे, काय झालंय? तर त्यांनी उत्तर दिलं की या गावातला तो श्रीमंत सावकार आहे ना, तो उद्या घोडागाडीतून या जंगलच्या वाटेने जाणार आहे आणि त्यावेळी त्याचे घोडे आहेत ते अडखळतील आणि त्यामुळे बग्गीतून पडून त्या सावकाराचा मृत्यू होईल. म्हणजेच काय आहे, बग्गी म्हणजे घोडागाडी आहे, त्यातनं त्या सावकाराचा तोल जाईल आणि तो खाली पडेल, खालच्या दगडावर आपटेल आणि त्याला धक्का बसेल आणि तो मरून जाईल. आणि धक्का बसून असा मेलाय त्यामुळे तो भूत बनेल आणि मग तो आमच्यासारखा भूत बनेल, आम्हाला मित्र मिळेल तो एक, असं म्हणत ती भूतं हसायला लागली. तर हा जो मित्र आहे तो हे कथन करताना म्हटला, मी हा भूतांचा संवाद ऐकला, त्यांचं उत्तर ऐकलं आणि मी घरी परत आलो. मला सारखं वाटत होतं की तो जो सावकार आहे ज्याचा उल्लेख त्या भूतांनी केला होता त्याला सतर्क राहा असं सांगायला हवं, कळवायला हवं. पण इतका तो कामात व्यस्त झाला की तो त्या सावकाराला भेटूच शकला नाही. झालं, दुसरा दिवस उजाडला, मावळला, संध्याकाळी बातमी आली. त्याचप्रमाणे म्हणजे जसं ऐकलं होतं त्याने त्याचप्रमाणे तो सावकार मरण पावला होता. तिसरा दिवस उजाडला आणि हा जो मित्र आहे तो सांगत सांगत म्हणाला की मी काही कामानिमित्त पुन्हा त्या जंगलाच्या मार्गाने जात होतो.
आज पण मला ती भूतं काय करत असतील याविषयी खूप उत्सुकता लागून राहिली होती आणि म्हणून ते जिथे 3 दिवसापूर्वी चर्चा करत होते तिथे मी गेलो. तर मला ती सगळी भूतं दिसली, मात्र सगळ्या भूतांच्या चेहऱ्यावर दुःख दिसलं. मी त्यांना विचारलं, तुम्ही दुःखी का आहात? तर ते म्हणाले, तसंच घडलं ना, दुःखाचंच कारण घडलं. तर मी त्यांना विचारलं की अहो, तुम्ही म्हटले तसंच घडलं, तो सावकार तर आता भूत बनला असेल ना, तुमचा मित्र झाला असेल ना. तर भूत म्हटली की आम्ही सांगितलं तसंच घडलं, त्याचे घोडे अडखळले, बग्गीतनं तो सावकार पडला, आपटला, पण तो भूत नाही बनला. का? कारण की हा जो सावकार होता त्याचं काल सकाळीच आपल्या बायको बरोबर भांडण झालं आणि त्यामुळे त्या सावकाराने दिवसभर काहीच खाल्लं किंवा प्यायलं नव्हतं आणि तो या जंगलच्या वाटेतनं बग्गीतनं जात होता आणि इथे दगडावर आपटून तो मेला. आणि काल काय होती, एकादशी होती आणि त्यामुळे त्या सावकाराच्या नकळत एकादशीचा उपवास त्याच्याकडून घडला गेला होता आणि त्या एकादशीच्या उपवासामुळे तो जो सावकार आहे तो भूत बनण्यापासून वाचू शकला. तर आम्ही म्हणून दुःखी झालोय की आम्हाला आणखीन एक मित्र मिळाला असता, पण तो मिळाला नाही. तर ही सगळी घटना सांगून तो मुस्लिम मित्र आहे श्रील प्रभुपादांचा, तो प्रभुपादांना म्हणाला की त्या दिवसापासून मी नेहमी एकादशी व्रताचं पालन करतो. तर अशी ही एकादशीची एक घटना, आठवण एका श्रील प्रभुपादांच्या भक्तांनी एका प्रवचनात सांगितली. आता आपण पुढे वाचूया. दिव्य जगतामध्ये भगवंतांच्या सानिध्यामध्ये प्रवेश करण्यासाठी जे वास्तविकपणे उत्सुक आहेत त्या व्यक्तींसाठी महान आचार्यांनी ही विधिविधाने घालून दिली आहेत. तर आपल्याला ही सगळी विधिविधानं घालून दिली आहेत. तर काय प्राप्त करायचं आहे आपल्याला? इथे म्हटलंय बघा, दिव्य जगतामध्ये भगवंतांच्या सानिध्यामध्ये प्रवेश करायचा आहे. तर जे आपण संबंध, अभिधेय आणि प्रयोजन वाचलं, तर प्रयोजन म्हणजे काय आहे? आपल्याला भगवंतांची प्रेममयी भक्ती प्राप्त करायची आहे. तर भगवंतांच्या सानिध्यात जायचं आहे. भगवंत कुठे आहेत? दिव्य जगतात, आध्यात्मिक जगतात, गोलोक वृंदावनमध्ये आहेत. तर जे लोक भगवंतांच्या या धामामध्ये जाण्यासाठी उत्सुक आहेत त्यांनी काय केलं पाहिजे? त्या लोकांसाठी, त्या व्यक्तींसाठी जे महान आचार्य आहेत त्यांनी काही विधी विधान नियम घालून दिलेली आहेत. तर काय केलं पाहिजे? हे महात्मे जन जे आहेत, सॉरी, हे जे महान आचार्यगण आहेत ते काय सांगतात? व्रत, असे असे व्रत पालन करा. तर असं हे व्रत का करावं, कसं करावं, त्या व्रत करण्यामागचा आपल्याला उद्देश काय आहे, तर भगवान श्रीकृष्णांना संतुष्ट करायचं आहे. हे सगळं आपल्याला महान आचार्य सांगतात आणि त्यांनी म्हणूनच ही विधिविधानं घालून दिली आहेत. त्यानुसार आपण वागलं तर काय होऊ शकतो, आपण भक्ती मार्गात प्रगती करू शकतो.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.